नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आजचा ब्लॉग आहे माझा सिमी आणि श्रीषा किती दिवस झाले म्हणतायत पिझ्झा बनव मम्मा, पिझ्झा बनव, म्हणून मी आज पिझ्झा बनवते. आपला साधा सुद्धा घरगुती साध्या सोप्या पद्धतीने पिझ्झा बनवते. तुम्हाला दाखवते. मी गव्हाचा पिझ्झा बेस आणला आहे, मैद्याचा नाही आहे, गव्हाचा आहे पिझ्झा बेस. त्यावर मी पिझ्झा सॉस लावते फर्स्ट, पूर्ण स्प्रेड करून घेते. हे बघा, पूर्ण पिझ्झा सॉस. त्यानंतर थोडा टोमॅटो केचप टाकते. सिमी श्रीषाला टोमॅटो केचप खूप आवडतो, त्यामुळे थोडासा टोमॅटो केचप टाकते. आणि आता वेजी टाकते, म्हणजे ऑनियन, ऑनियन, शिमला मिरची मी छोटे छोटेच कापले आहेत, कारण सिमी श्रीषाच्या तोंडात आले की ती लोक त्या दोघींनाही आवडत नाही, एकदम छोटे छोटे कापले आहेत. टोमॅटो, कॉर्न मी सकाळी कॉर्न खाण्यासाठी सिमी श्रीषाला बॉईल केले होते, त्यातले कॉर्नचे दाणे काढलेले आहेत. हे बघा कॉर्न, हे बघा. आता त्यावर माझ्याकडे छोटी खिसणी नाही, त्यामुळे मोठ्या खिसणीनेच खिसते. हे बघा, पूर्ण क्यूब एक एक क्यूब मी संपवते याला टाकते चीज. हे बघा, मी ऑलरेडी तवा गरम करत ठेवला आहे. मी तव्यावर पिझ्झा बनवणार आहे. थोडंसं बटर लावून घेते तव्याला. आता आपण पिझ्झा ठेवूया. चला तर मग पिझ्झा रेडी झालेला आहे. हे बघा, थोडेसे चिली फ्लेक्स टाकूया, थोडेच टाकते कारण दोघींना खायचे, तिखट नको त्यामुळे.
तर बघा पिझ्झा रेडी आहे. बघू आता सिमी श्रीषाला कसा वाटतो, आवडतो की नाही. कसा आहे श्रीषा? तर तुम्हाला दाखवला आहे साध्या सोप्या साध्या सोप्या पद्धतीने पिझ्झा बनवला आहे. खूप छान झाला आहे, एकदम टेस्टी झाला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. काळजी घ्या. बाय.